लैंगिक अत्याचार करून खून करण्यात आलेला आहे. ते आरोपी आहे. त्याची आज रोजी पोलीस कस्टडी रिमांड संपणार होती. म्हणून त्याला मान्य न्यायालयापुढे कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्याला आज पुन्हा आपण व्हीसीवर घेतलेला आहे. तशी विनंती तपासी अंमलदार यांनी केलेली आहे. तपासी अंमलदार यांच्या विनंतीला मान देऊन कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि म्हणून मान्य न्यायालयाने ती त्यांची विनंती ग्राह्य धरली आणि त्याला व्हीसीवर घेतलं. व्हीसीवर घेतल्यानंतर आरोपीचा पुन्हा आज चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. आरोपीला माननीय न्यायालयाने एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चार दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. यामध्ये पोलीस कस्टडीची कारणे अशी होती की आरोपीने ज्या ल मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून केलेला आहे तो खून त्याने ज्या हत्याराने केलेला आहे ते हत्यार अजून रिकवर झालेले नाही आहे आणि हत्यार वापरलेला आहे का याचा देखील तपास चालू आहे आणि त्या कारणावरून देखील पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा निर्गुण खून करण्यामागे आणि निर्गुण लैंगिक अत्याचार करण्यामागे या पीडित या आरोपीला कोणी मदत केलेली आहे का? त्याचा कोणी साथीदार आहे का? त्या मुद्द्यांवर देखील पुन्हा त्याचा पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आलेला आहे. शिवाय या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय मोठा जन आक्रोश आहे. या संतापाची लाट उसळलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कॅन्डल मार्च धरणे आंदोलन निषेध मोर्चे रस्ता रोको हे सगळे प्रकरण चालू आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य मेहरबान कोर्टाने लक्षात घ्यावे आणि तपासी अंमलदार यांना पूर्ण संधी या तपासासाठी मिळाली पाहिजे असा युक्तिवाद मान्य न्यायालयापुढे करण्यात आला आणि मान्य न्यायालयाने गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन हा जो काही मर्डर आहे अतिशय ब्रु ब्रुटल आणि कोल्ड ब्लड आहे. अतिशय म्हणजे आपण थंड डोक्याने केलेला मर्डर आपण ज्याला म्हणतो आणि घृणास्पद मर्डर आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचं कृत्य या आरोपीने केलेलं आहे. आणि त्याची ग्रॅव्हिटी लक्षात घेऊन मेहरबान कोर्टाने पुन्हा त्याला एक डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.